माननीय अध्यक्ष महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्याची मला सभागृहाची अनुमती मिळावी. अध्यक्ष महोदय, आज आपल्याला माहिती आहे की नक्षलवादाचा धोका हा केवळ दुर्गम भागापुरतं मर्यादित राहिलेला नाही. अनेक फ्रंटल ऑर्गनायझेशन्स तयार झालेले आहेत की ज्या एक प्रकारे एक इकोसिस्टीम तयार करतात आणि भारताच्या संविधानावरचा लोकांचा विश्वास उडाला पाहिजे, भारताच्या संस्थांवरचा विश्वास उडाला पाहिजे, अशा प्रकारच्या कारवाया या फ्रंटल ऑर्गनायझेशन्सच्या माध्यमातून चालतात. यातल्या अनेक ऑर्गनायझेशन्स केवळ ज्या नक्षलवाद्यांना अटक केलेली आहे त्यांना सोडवण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची कामं काय करता येतील या प्रकारचा प्रयत्न करतात, सुरक्षित आश्रयस्थळे देतात, शहरी अड्डे त्या ठिकाणी तयार करतात. आणि म्हणूनच छत्तीसगड राज्याने, तेलंगणा राज्याने, आंध्र प्रदेश राज्याने आणि ओडिसा राज्याने जे नक्षल अफेक्टेड राज्य आहेत त्यांनी अशा प्रकारचा कायदा तयार केला आहे. आपल्या इकडे सातत्याने आपलं जे अँटी नक्षल स्क्वॉड आहे त्याच्याकडनंही मागणी येत होती की त्या राज्यांप्रमाणे आपल्याही राज्यात असा कायदा तयार केला पाहिजे आणि म्हणून आपण हा कायदा तयार करण्याकरता घेतला आहे. तथापि अध्यक्ष महोदय, आज जरी हा कायदा आम्ही मांडत असलो तरी माझी स्वतःची ही इच्छा आहे की या संदर्भात अनेक लोकांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत आणि त्यातनं वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा या संदर्भात होतात. त्यामुळे हा कायदा मांडल्यानंतर शासनाच्याच वतीनं आम्ही प्रस्ताव देणार आहोत आणि हा कायदा आम्ही संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवणार आहोत, जेणेकरून त्या समितीमध्ये याच्यावर सविस्तर अशा प्रकारची चर्चा होऊन मग जुलैच्या अधिवेशनात तो यावा. पण मला असं वाटतं महाराष्ट्राकरता अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा कायदा आहे आणि म्हणून तो मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
पण वेगळा एक्स्ट्रा कायदा करण्याच्या मागचा उद्देश आणि आम्ही कुठं कमी पडतो आत्ता अँटी नक्सल कायद्यामध्ये, त्याची संपूर्ण माहिती आम्हाला पाहिजे अध्यक्ष महाराज.
नानाभाऊ, मुळामध्ये आपल्याकडे सेपरेट कायदाच नाही आहे. इतर राज्याने अँटी नक्षल सेपरेट कायदा केला, महाराष्ट्राने केलाच नाही. आपण आजही I P सीच्या भरोशावर चालतो आणि जर I P C नसेल तर आपल्याला डायरेक्ट यू ए पी ए लावावा लागतो. आणि मग जेव्हा यू ए पी ए आपण लावतो त्यावेळी यू ए पी ए हा दहशतवाद विरोधी कायदा आहे, मग त्याच्यामध्ये एक थिन लाईन तयार होते आणि मग जेव्हा सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरणं चालतात त्यावेळी त्या नक्षलवाद आणि दहशतवाद याच्यामध्ये वेगळं त्याच्यात हे करतात आणि मग हा कायदा लागू होत नाही म्हणून सांगतात. म्हणूनच या चार राज्यांनी हा कायदा केला आणि मग त्यांच्याकडे ते लोक याच्यावर जो काही एक टाच आणायचे ते आणू शकले. आपल्याकडे कायदाच नाही आहे म्हणून आपल्याला आणण्याची आवश्यकता आहे. आणि तरी देखील जाणीवपूर्वक, कारण मागच्या काळात जेव्हा माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही हा कायदा आणण्याकरता निर्णय केला होता.
आणि त्यावेळी अनेक चांगल्या संघटनांनी त्या संदर्भात काही शंका व्यक्त केल्या. त्यांना असं वाटतंय की बाबा हा कोणाचा आवाज दाबण्याकरता आहे का, याच्यातनं काही चांगल्या संघटनांवर कारवाई होणार आहे का? शासनाचं असं कुठेही मत नाही. शासनाला केवळ शहरी अर्बन नक्षल अड्डे हे बंद करायचे आहेत आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की कायदा आम्ही मांडतोय, पण आम्हीच हा कायदा शासनाच्या वतीनं संयुक्त समितीकडे पाठवणार आहोत. संयुक्त समिती या संदर्भात हिअरिंग घेईल, संघटनांना देखील त्याच्यात रिप्रेझेंट करायचं असेल संघटनांना देखील आम्ही संधी देऊ आणि सगळ्यांचं ऐकून त्यानंतर एक चांगला कायदा या ठिकाणी तयार करण्याचा सरकारचा मानस आहे आणि म्हणून हा विषय या ठिकाणी मांडलेला आहे.
अनुमती असतील तर त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.